शुभेच्छा देतोय की आज ही चांगली वास्तू समाजाच्या कार्यक्रम असतील, कुठलाही विशेष कार्यक्रम असेल तरी असे कार्यक्रम आपण या सभागृहात करू शकतो. आणि म्हणूनच अध्यक्ष त्यांचे सगळे सहकारी यांचं मी अभिनंदन करतोय. आणि खास करून पहिल्यांदाच आगरी समाजाच्या समाज उन्नती मंडळाच्या व्यासपीठावर आलेला आहे आणि नक्कीच मी आज खासदार आहे आणि म्हणूनच या समाज बांधवांचे, भगिनींचे खूप खूप आभार व्यक्त करतोय. कारण मी प्रत्येक कार्यक्रमात सांगतो की मी डायरेक्ट खासदार नाही झालो. मी खासदार होताना मला सगळ्या समाजातील लोकांनी भरभरून मदत केली, परंतु ही खासदारकी लढवण्याच्या योग्य मला माझं गाव, माझा विभाग, माझा समाज यांनी पहिल्यांदा मोठं केलं आणि तेव्हाच ही निवडणूक मी लढवू शकलो. आणि म्हणूनच आपल्या सगळ्यांचे मी मनापासून आभारी व्यक्त करतोय. आणि मला दुसऱ्या कार्यक्रमाला जायचं आहे, कारण मी साडे दहा वाजताच नाही साहेब मी आलो होतो. सगळ्यात अगोदर मी पोचलो, तुमचीच वाट पाहत थांबलो होतो. हा कार्यक्रम साडेदहाचा होता, मी साडेबाराचा एक कार्यक्रम घेतला होता. आता मला अरुण पाटलांनी सांगितलं अध्यक्षांनी की प्रोटोकॉलनुसार तुम्ही पाच वाजता बोलायला पाहिजे. मी नक्की एक गोष्ट आवर्जून सांगेन की मी जरी खासदार असलो, दहा महिने झाले, मला वाटतं व्यासपीठावरील विश्वास तळे साहेब असतील, आर सी पाटील साहेब असतील, प्रकाश पाटील साहेब असतील किंवा डी के म्हात्रे साहेब आणि एक नाही फक्त सुभाष माने साहेब, ही सगळी मंडळी असताना मी कधीच माझा प्रोटोकॉल पाळत नाही. मी यांच्यानंतरच सन्मान स्वीकारतो. पण आज मी तसं तुम्हाला सूचना दिल्यापर्यंत तुम्ही तुमच्या कार्यक्रमानुसार चालले, तर असा कुठल्याही प्रोटोकॉलला मी तरी महत्त्व देत नाही. या सगळ्या समाजात जे ज्येष्ठ श्रेष्ठ वरिष्ठ मंडळी आहेत यांच्या सगळ्यांच्याच आशीर्वादाने हे दिवस आपल्याला पाहायला मिळणार आहेत आणि याची मला पूर्ण जाणीव आहे. आणि म्हणूनच आज मी आगरी समाज उन्नती मंडळासाठी तीन लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपये रोख हे देतो. आणि खासदार या नात्याने आपण जीही माझ्याकडून देणगी मागाल मी द्यायला तयार आहे, एवढंच आजच्या दिवशी सांगतो. पुनश्च एकदा सगळ्या समाज बांधवांचे आभार व्यक्त करतो. नाईक साहेब आपली माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतोय आणि आपली रजा घेतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असलो तर माझा रिस्पेक्ट करतात, म्हणून मा काम करणाऱ्या माणसाच्या ऐवजी मला तिथं बसवली, मग ते पंचायत होते, मी थोडासा बाजूला राहिलो. आणि दुर्दैव असं की एन डी पाटील अध्यक्ष असताना एन डी पाटीलचे माझे संबंध अत्यंत जिव्हाळ्याचे.
ते अध्यक्ष असताना त्यांनी चार वेळा मला पत्रक पाठवलं मिटिंगचं, पण दुर्दैवाने मी पोहोचू शकलो नाही. अनेक वेळा वेगवेगळ्या अडचणी आल्या.
पूर्णा यांनी देखील एक लाख रुपयाची
करावा असे मी त्यांना विनंती करतोय.
मदत जी आहे त्यांच्या त्यांच्या परीने त्यांनी हातभार लावलेला आहे. मी मनापासून या ठिकाणी मंडळाचे अध्यक्ष आणि दानदाते त्यांचं सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो आणि खूप चांगली वास्तू ते लोक या ठिकाणी आपल्या कमिटीच्या.
पाटील.
तर समाजाच्या आस्थेचं प्रतीक म्हणून हे समाज भवन राहिलं पाहिजे, अशा प्रकारचं काम या भवनातून आपल्याला सगळ्यांना अपेक्षित आहे. आणि म्हणून जे नाव किशोर समर्पक आहे ते याच्यासाठी आहे. किशोर म्हणजे तरुण, किशोर म्हणजे युवा. हे बांधलेलं भवन आज ज्या स्थितीत आहे ते कायमच या स्थितीत ठेवावं म्हणून कदाचित आर सी पाटील साहेबांनी एकतीस हजार रुपये एकतीस लाख रुपये देणगी दिली असेल आणि याला नाव किशोर. पण हा झाला विषय देणग्यांना सुरुवातीचा. तशी पहिली देणगी नाईक साहेबांनी दिली, पण सगळ्यात जास्त धन्यवाद दिले पाहिजेत राहणांच्या ग्रामपंचायतीला, त्यावेळच्या सरपंच ज्योत्स्ना मडवी, त्यांचे सर्व सहकारी, आताचे सगळे सरपंच प्रताप असेल, राजेंद्र भोईर असेल, राजेंद्र मडवी असेल, जे जे सरपंच झाले त्यांना का धन्यवाद दिले पाहिजे? मग आर सी पाटील साहेबांनी एकतीस लाख रुपये दिले, कपिल पाटलांनी एकावन्न लाख रुपये दिले, सुरेश टावरेंनी पाच लाख रुपये दिले, नाईक साहेबांनी अकरा लाख रुपये दिले. भूमिपूजन कुठे केलं असतं? जर भूमीच नसती तर तुम्ही भूमिपूजन कुठे केलं असतं? म्हणून सगळ्यात आधी समाजाच्या वतीने राणा गावच्या सरपंचाला आणि त्यांच्या सर्व सहकार्यांना मी मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही भूमी दिली म्हणून भूमिपूजन करू शकलो आणि म्हणून आज उद्घाटन होत आहे. दुसरं खुलं मंच आहे, त्याला नाव माझे बंधू पुरुषोत्तम मणिभाई मोरेश्वर पाटील असं खुलं मंच. मला असं वाटतं की हे जसं आस्थेचं प्रतीक आहे तसं आपलं खुलं मंच हे आपल्या समाजाच्या संस्कृतीचं प्रतीक झालं. आणि पुरुषोत्तम हे नाव आहे, पुरुषांमध्ये सगळ्यात उत्तम ते पुरुषोत्तम, तसं सगळ्या खुल्या मंचामध्ये उत्तम असं कार्य त्या ठिकाणी झालं पाहिजे, अशा प्रकारची रचना समाजाच्या माध्यमातून करण्याचं काम आपल्या सगळ्या सहकार्याने केलं.
तिसरं आहे भगवान सेठ मधुसेठ पाटील सभागृह. भगवान म्हणजे देवाचं रूप आहे. तर मला असं वाटतं की हे आपलं जे समाज भवन आहे, हे समाज भवन कुठल्या मंदिरापेक्षा कमी आहे असं समजण्याचं काही कारण नाही. आपल्या समाजासाठी पहिल्यांदा हा समाज आपला पृथ्वी तलावावर भिवंडी तालुक्यातला जेव्हापासून जन्माला आले तेव्हापासून आपलं समाज भवन झालं नव्हतं, म्हणून आपल्याला हे समाज भवन मंदिरापेक्षा कमी समजण्याचं काही कारण नाही. चौथं आहे द्वारकामाई. द्वारका म्हणजे स्वर्गाचं द्वार, द्वारका म्हणजे प्रवेशद्वार. खऱ्या अर्थाने आपल्या तरुण पिढीला या ठिकाणाहून मिळणारी प्रेरणा आहे, त्या प्रेरणेचं प्रवेशद्वार हे ठरावं. आणि हे माऊलीचं नाव आहे, त्यांची माता आहे, म्हणून नारी शक्तीचा सन्मान ज्या सभागृहातून झाला पाहिजे अशा प्रकारच्या कृती त्या समाजाच्या सभागृहामधून व्हाव्या, अशा प्रकारची सूचना या ठिकाणून निश्चितपणाने मला करावीशी वाटते. कोणी काय दिलं, कोणी कसं केलं, काय केलं या खोलात मला जायचं नाही.
आजचा हा दिवस मी माझ्या आयुष्यातला अतिशय आनंदाचा दिवस समजतो, कारण दोन हजार नऊपासून चालू असलेलं हे समाज हॉलचं काम आज माझ्या अध्यक्षतेखाली माझ्या सहकार्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या मेहनतीने आज ह्या हॉलचं उद्घाटन होत आहे. खरोखर मी माझ्या सर्व समाज बांधवांना ज्यांनी देणगी दिली, नाही दिली, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आमच्यावर विश्वास दाखवला, आमच्यावर ज्यांनी प्रेम दाखवला, त्या सर्व समाज बांधवांचे मी तुमच्या माध्यमातून आज आभार मानतो की तुम्ही दिलेल्या प्रोत्साहनामुळे, तुम्ही दिलेल्या आमच्यामध्ये जे स्फूर्तीमुळे आज हे सर्व साकार झालेलं आहे. आणि विशेषतः मा मी माझ्या सर्व सहकाऱ्यांचं, माझ्या माझ्याबरोबर या सहा वर्षामध्ये ज्या ज्या समाजाच्या प्रतिनिधींनी, ज्या ज्या समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी माझ्या ब खांद्याला खांदा लावून माझ्याबरोबर जे काम केलं त्या सर्वांना धन्यवाद देतो. आणि <clears throat> पुन्हा एकदा समाज बांधवांना सांगतो की आपण असंच एकत्र येऊन जर आपण <clears throat> अशी कामं करत राहिलो, समाजाच्या नेत्यांवर जर विश्वास टाकत राहिलो तर याच्या असे एक नाही तर अशा अनेक वास्तू उभ्या राहतील, असा मी आजच्या ह्या दिवशी आपल्याला विश्वास देतो. हॉस्पिटल मिलाने के लिए जो बनाने के लिए जो आरसी पाटिल साहब ने बोला है कि इक्यावन लाख का <clears throat> जो डोनेशन है उन्होंने डिक्लेयर किया है, लेकिन अभी जैसे कि बोले कि ये जब हुआ ये समाज हॉल का जो जगह हमारे पास उपलब्ध थी, अभी उसके लिए पहले सबसे पहले तो हमारे इसमें ये एक करना पड़ेगा कि जगह कहाँ पे है, वो जगह ढूंढ के उसके बाद पक्का जब आरसी पाटिल साहब ने मन में ठान लिया है तो हॉस्पिटल होगा, ये मैं विश्वास।